एक गाव ज्याचं क्षेत्रफळ फक्त 1000 एकर आणि लोकसंख्या देखील फक्त 1500. पण या छोट्याशा गावाने आज अख्ख्या महाराष्ट्राला आदर्श घालून दिलाय. एक दोन नव्हे तर तब्बल 9 डोंगर रांगांच्या कुशीत वसलेलं हे गाव म्हणजे आडाचीवाडी. या गावाने दाखवून दिलं आहे की जर खरंच एकजुटीने काम केलं तर गावाचा विकास किती उंचीवर पोहोचू शकतो. एक काळ असा होता जेव्हा या गावातील शेतीतल्या अडचणींचे मूळ होते ते म्हणजे पाणंद रस्ते. अतिक्रमणे आणि खराब रस्त्यांमुळे शेतकऱ्यांचा शेतमाल बाहेर काढणंही अशक्य झालं होतं. वादविवाद आणि महसुली दावे वाढत होते. पण मग एका सरकारी मोहिमेला प्रतिसाद देत या गावाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि याच गावचे दूरदृष्टिकोन असणारे भूमिपुत्र व रायगडचे निवासी उपजिल्हाधिकारी संदीप शिर्के यांच्या पुढाकाराने संपूर्ण गाव एकत्र आलं आणि सर्वांनी मिळून तब्बल 15 पाणंद रस्ते खुले करण्याचा निर्णय घेतला. भूमी अभिलेख विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मोजणी केली आणि जिओ रेफरिंगद्वारे नकाशे देखील तयार केले. एवढंच नाही तर हे रस्ते 20 फुटांनी रुंद करण्यात आले आणि आडाचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिलं गाव आहे जिथे पाणंद रस्ते सुद्धा सिमेंटचे तयार करण्यात आले. या गावाने आणखी एक क्रांती घडवली. कोणत्याही आप्तस्वैकेंची नावं न देता रस्त्यांना महापुरुषांची नावं दिली. भविष्यात पुन्हा अतिक्रमण होऊ नये म्हणून CSR फंडातून या रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणही करण्यात आलं. गावातील तरुणांनी स्वतः पुढाकार घेऊन कामाचा दर्जा आणि गती वाढवली. गाव फक्त रस्त्यांच्या विकासावरच थांबले नाही तर रस्त्याच्या दुतर्फा नारळ आणि जांभळाची 1000 झाडं लावून पर्यावरणाची काळजी घेतली जाते. विशेष म्हणजे या झाडांची देखरेख आणि गावच्या परिसराची साफसफाई करण्यासाठी अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण एकजुटीने काम करतात. झाडं जगवण्यासाठी मनरेगा योजनेतून 5 तरुणांना 3 वर्षांसाठी रोजगारही मिळालाय. खऱ्या अर्थाने विकास आणि पर्यावरणाचा समतोल साधण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे.
मी अरविंद लक्ष्मण पवार, वाल्हे आडाचीवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपण आता उभे आहोत ते आडाचीवाडीच्या पांदन रस्त्यावरती आहे. हा रस्ता जवळजवळ 1.75 किलोमीटरचा आहे आणि देशात राज्यात फक्त पांदन रस्ता सिमेंटचा तुम्हाला फक्त आडाचीवाडीतच बघायला मिळेल. असे जास्तीत जास्त म्हणजे 15 रस्ते आम्ही पांदन रस्ते केलेले आहेत आणि हे सर्व मोजणी करून त्याची सातबाऱ्यावरती नोंद करून आणि त्याचा नकाशा बनवून ग्रामस्थांच्या पुढे सादर केलेला आहे. सर्व ग्रामस्थांनी बिना मोबदला हे गावाच्या ताब्यात ही जागा दिलेली आहे. जवळजवळ 12 फुटी सिमेंटचा रस्ता, 2-2 फूट दोन्ही साईडला साईड पट्ट्या आणि त्याच्यानंतर नारळ, आंबे, जांभूळ लावलेले आहे. आणि असे जवळजवळ 10.25 किलोमीटर आहे. 13 किलोमीटर लोकांनी बिना मोबदला जमीन ताब्यात दिली आणि असे सगळे रस्ते आम्ही 1-2 वर्षात 15चे 15 रस्ते सिमेंट करणार आहे. आणि तालुक्यात, राज्यात, देशात सुद्धा आम्ही हा उपक्रम अगदी नाविन्यपूर्ण करत आहोत आणि याचा सुद्धा बाकी लोकांनी बोध घेऊन आपापल्या गावात करावे अशी आमची विनंती आहे.
एकंदरीत आता यामध्ये नागरिकांच्या सहभागातून हा रस्ता करण्यात आला का, काय सांगाल त्याबद्दल?
हा रस्ता CSR फंडातून केलेला आहे. जवळजवळ 1 कोटी रुपये या रस्त्याला खर्च आलेला आहे आणि हा कॉन्ट्रॅक्टदार न देता स्वतः गावाने, इथल्या सर्व तरुणांनी स्वतः करून घेतलेला आहे. सिमेंटसुद्धा त्या कंपनीचा आमचा एक एजंट बनवला आहे ज्या सिमेंटच्या कंपनीचा आणि त्याच्या नावावरती आम्ही सिमेंट घेतो. त्यामुळे आम्हाला स्वस्तात सिमेंट मिळतं. खडी क्रॅशन सगळं गाव खरेदी करतं आणि रस्तासुद्धा गावच बनवून घेतं.
नमस्कार, मी शशिकांत पवार. हे जे पानंद रस्ता आहे त्याच्याकडे आम्ही जी 1000 झाडं लावलीत आणि त्या झाडांची काळजी घेण्यासाठी 200 झाडांसाठी एक तरुण असे 5 जण नेमलेले आहेत आणि ते 200 झाडांची एक तरुण अशी व्यवस्थित ते काळजी घेतात. रोजगार हमी योजनेतून आम्ही ते त्यांना हे दिलेलं आहे आणि या झाडांची काळजी ते आपल्या मुलाबाळांप्रमाणे घेतात आणि नक्कीच सगळी झाडं व्यवस्थित आता फुटलेली, चांगलं त्याचं उत्पन्न पण आम्हाला येणार आहे.
गावच्या विकासाचा पाया हा जल व्यवस्थापनात देखील आहे. गावात पाण्याचे स्रोत वाढले, पण पाण्याचा योग्य साठा नव्हता. मग गावकऱ्यांनी एकत्र येऊन बंधाऱ्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतला. एका खाजगी कंपनीच्या CSR फंडातून जवळपास 2.5 कोटी रुपये खर्च करून हे काम पूर्ण झाले, ज्याचा फायदा आडाचीवाडीसह आसपासच्या गावांनाही झाला. पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी 2 ठिकाणी जलशुद्धीकरण यंत्रणा देखील बसवण्यात आल्या, ज्यामुळे गावकऱ्यांना शुद्ध आणि सुरक्षित पाणी उपलब्ध झाले आणि दूषित पाण्यामुळे होणारे आजारही दूर झाले. आडाच्या वाडीने केवळ भौतिक सुविधांवर लक्ष केंद्रित केले नाही, तर मानवी विकासावर देखील भर दिला. गावातील जिल्हा परिषद शाळेचे डिजिटल शाळेत रूपांतर झाले. शहरात परवडत नसलेल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आता गावातच करता यावा म्हणून सुसज्ज अभ्यासिका सुरू करण्यात आली. मंडळी, आज जर आपण पाहिलं तर डायबिटीज, शुगर सारखे असंख्य आजार हे मानवाला जडलेले पाहायला मिळतात आहे आणि कोरोना महामारीनंतर शरीराचं महत्त्व काय असतं हे लोकांना खऱ्या अर्थाने कळले. त्यामुळं शहरामध्ये लोक हजारो रुपये देऊन जिमला जातोय. पण आज मी तुम्हाला एक अशी जिम दाखवणार आहे की जिची फीज अवघ्या 300 रुपये आणि ती इतकी प्रशस्त जिम आहे की ज्यामध्ये लहान मुलांपासून तर वयोवृद्ध लोकांपर्यंत लोक जिम करतात आणि आपल्या शरीराचं महत्त्व हे वाढवतात, कारण शरीर ही सर्वात मोठी संपत्ती आहे.
नमस्कार, मी रोहिदास आनंदराव पवार. माझा व्यवसाय शेती आहे.
शेती करत करत मी जिमला येतो. एक 10-15 मुलं असतात दोन्ही टाईम जिमला. नाममात्र फी फक्त 300 रुपये मेंटेनन्ससाठी ठेवलेली आहे. माझं वजन जिमला यायच्या अगोदर 93 किलो होतं. तर जिमला आल्यापासून 2 महिन्यात माझे 5 किलो वजन घटलेलं आहे. मला मणक्याचा त्रास होता, तर आता पूर्णपणे मणक्याचा त्रास माझा गेलेला आहे. सगळ्यांच्या सोयीनुसार टायमिंग ठेवलेला आहे. संध्याकाळी 7:15 ते 9 वाजेपर्यंत, सकाळी पहाटे 5:15 ते 7 वाजेपर्यंत. आणि लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत इथं व्यायामाला सगळी लोकं येतात. 40, 45, 50, 60पर्यंत येतात लोक.
तरुणांसाठी आधुनिक आणि सुसज्ज व्यायामशाळा देखील तयार करण्यात आली. शहरात जिथे जिमसाठी हजारो रुपये लागतात, तिथे या गावात फक्त 300 रुपये मासिक शुल्क आहे. अगदी शहराला लाजवेल अशी ही जिम आहे. तसेच सुरक्षिततेसाठी संपूर्ण गावात 50 CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले, ज्यामुळे चोरी आणि गैरप्रकारांवर आळा बसला. गावात स्मशानभूमीचेही सुशोभीकरण करण्यात आले, जिथे आता शांत आणि सुसज्ज जागा देखील. या गावात एकजूट अजून एका गोष्टीत पाहायला मिळते, ती म्हणजे निवडणूक. सरपंचांची निवड देखील बिनविरोध करण्यात येते. गावात सुसज्ज अशी ग्रामपंचायत आहे. तसेच रस्त्याच्या कडेला सूर्यफुलांची, सीताफळाची आणि अंजिराची बाग देखील पाहायला मिळते. आडाच्या वाडीच्या गावकऱ्यांनी आपला विकास आपल्याच हाती हे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात आणलंय. लोकसहभाग, दानशूर व्यक्तींची मदत आणि तरुणाईच्या जोरावर त्यांनी एक असं गाव घडवलंय जिथे प्रत्येक गोष्ट विकासाची साक्ष देते. पाणंद रस्त्यांवरून सुरू झालेला हा प्रवास आज शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि जल व्यवस्थापनापर्यंत पोहोचला. हे फक्त एक गाव नाही, तर तो एक दृष्टिकोन आहे, एक जिद्द आहे आणि एक विश्वास आहे की जर सगळे एकत्र आले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. हेच आडाच्या वाडीने आज खऱ्या अर्थाने दाखवून दिले.